हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले आणि आत्ता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आणि आजचा वार आहे शनिवार. तर काल व्हिडिओ शूट केला नाही, म्हटलं चला आज सकाळी व्हिडिओला सुरुवात करावी आणि आजच ना हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल संध्याकाळी 7 वाजता. आज शिवांशला सुट्टी आहे तर त्याच्यामुळेच निवांतच उठले आणि मिस्टरांचं ऑफिस आहे तर मिस्टर कसं मग नाही जरी टिफिन दिला तर मग दुपारी घरी जेवण करायला येऊ शकतात, म्हणून मग आज ना जरा निवांतच उठले. तर गुरुवारी मिस्टरांना सुट्टी असते तर मिस्टरांना टिफिन द्यायचा नसतो, पण शिवांशचं स्कूल असते तर उठावंच लागते सकाळी त्याचं आवरण्यासाठी. तर मग गुरुवारी सुट्टीच्या दिवशी काही निवांत उठता येत नाही, पण असं शनिवार रविवार वगैरे सुट्टी असते तर मग निवांत उठते. 9 वाजले, मिस्टर गेलेत ऑफिसला, चहा वगैरे घेतला आणि ते गेले. मी चहा घ्यायची बाकी आहे, त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतेच थोडं. शिवांश तेवढा ब्रश करायला तिकडे गेलाय आणि अद्विक बघा इकडे सकाळी सकाळी कलर करायला बसलेला आहे. काय करताय? ड्रॉइंग करताय. बघू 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 काय कलर आहे तुझ्याजवळ. तर क्रेयॉन नाही का, क्रेयॉन नवीनच होते बरं का, या दोघांनी मिळून ना ते तोडून टाकले. मग आता तोडून टाकले तर म्हणजे मी फेकले नाही, म्हणजे परत तोडणारच नवीन आणले तरी, म्हणून मग काय केलं, तेच क्रेयॉनचे कलर जे होते ना ते जपून ठेवले आणि मग तेच आता छोटे छोटे जे तुकडे करून ठेवले ते त्यांनी कलरचे, तेच आता त्याला कलर करायला देते. म्हणजे ते त्याचा उपयोग होते, भरपूर उपयोग करून घेत आहे मुलं माझे दोघे दोनही. तर शिवाय अद्विक चालले तिथे रफ बुकवरती कलर करायचं. मुलांना ना अशा गोष्टी करायला दिल्या तर सवय लागते. म्हणजे असं आता तो ड्रॉइंग करतो स्वतःहून असा म्हणतो, म्हणजे करता येत नाही काहीतरी, असंच गोल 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 करतो बुकावरती. हो कर, वेगवेगळे कलर घेतो आणि गोल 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 असं करतो आणि तसंच पेन्सिल घेतो आणि लिहिण्याचा प्रयत्न करतो. लिहिता येत नाही पण गोल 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 कुठे कुठे हां आडव्या रेषा उभ्या रेषा तो आपल्या आपल्या हाताने करतो, म्हणजे लिहितो. तर त्याच्यामुळे त्याला एक लिहिण्याची म्हणजे पेन कशी पकडायची आणि वडवायची कशी ते कळत आहे. म्हणजे त्याला आताच नाही शिकवणार, आता तर तो 2.5 वर्षाचाच झाला, आज तर तो 2.5 वर्षाचाच झाला. तर आता अजून 6 महिने बाकी आहे, उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये त्याला मी रायटिंग करायला शिकवणार आहे. आणि शिवांशला जसं नर्सरीमध्ये न टाकता सरळ ज्युनियर KGमध्ये टाकलं होतं ना, तसंच अद्विकला सुद्धा नर्सरीमध्ये न टाकता ज्युनियर KGमध्ये टाकणार, कारण तर नर्सरीमध्ये जेवढं काही शिकवतात मुलांना तेवढं सगळं मी घरीच शिकवून देणार आहे अद्विकला, जसं शिवांशला शिकवलं होतं तसं. तर टीचरला पण जास्त काही मेहनत घ्यावी लागली नव्हती शिवांशच्या वेळेस, त्याला काही शिकवण्याची गरजच पडली नव्हती अशी धरून धरून, आणि मला सुद्धा काही मेहनत घ्यावी लागली नव्हती ज्युनियर KGमध्ये त्याला काही शिकवण्याची, त्याला वाचता लिहिता सगळं येत होतं जेव्हा मी त्याला ज्युनियर KGमध्ये टाकलं होतं तेव्हा. तसंच मग आता अद्विकला सुद्धा मी करणार आहे, मी शिकवून त्याला मग स्कूलमध्ये पाठवणार आहे ज्युनियर KGमध्ये. आणि तसंच मग लिहिता वाचता आलं की मग त्याला कठीण जाणार नाही जेव्हा तो स्कूलमध्ये जाणार तेव्हा. त्याची ड्रॉइंग करण्याचा प्रयत्न करतो, लिहिण्याचा प्रयत्न करतो, तेच खूप आहे आता माझ्यासाठी तरी. असो. तर वातावरण खूप चांगलं म्हणता येणार नाही आणि खूप खराबही म्हणता येणार नाही. ऊन तर खूप कडक निघालेली नाही, नाहीतर 9 वाजता ऊन चांगली निघत असते, ऊन तेवढी काही कडक नाही आहे, पण थोडंसं असं वातावरण जे आहे ते बादल बादलसारखं आहे. म्हणजे <laughs> तर शिवांश तिकडे ब्रश करत आहे, अद्विक तिकडे खेळत आहे आणि मी मिस्टरांसाठी चहा ठेवली होती, इकडे बघू शकता. तर मिस्टरांना चहा दिली आणि मी त्यांच्यासोबत चहा घेतली नाही. आज मला थोडंसं तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तर मी चहा घेतली नाही. मी ते चहा ना माझ्यासाठी गरम करायला ठेवली होती, तर मी आता चहा घेते. पण त्याच्या आधी एक कमेंट आली होती, नवीन व्ह्युअर्स असणार आपले, तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी चहा गाळून पित का नाही, आणि मग जर मला गाळणीचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे प्लास्टिकच्या गाळणीचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर स्टीलची घ्या असं त्यांचं म्हणणं होतं. पण माझ्याकडे ना स्टीलची गाळणी आहे, तुम्हाला माहीतच आहे. आणि मी आता त्या व्ह्युअर्सला दाखवते की माझ्याकडे स्टीलची गाळणी आहे. हे बघा, चहा गाळणी आहे ऑलरेडी. पण मग चहा गाळणी असूनसुद्धा मग मी चहा गाळून का पित नाही, आणि चहा गाळते तर मग तो कसा गाळते बिना गाळणीने, ते सगळं सगळं तुम्हाला इथे दाखवणार आहे. म्हणजे तुमच्या मनात जे प्रश्न होते, जे कमेंटमध्ये धडाधड कमेंट केल्या होते चहावरनं, त्या प्रश्नाची उत्तरं मिळून जाणार. चहा भरून तयार आहे. आणि आता ही गाळणी माझी स्टीलची, माझ्याकडे प्लास्टिकची गाळणी नाही आहे, स्टीलचीच गाळणी आहे, पण मी हिचा वापर करत नाही. हिचा वापर फक्त दुधाची चहा बनवली तरच करते. आता ही तर काळी चहा आहे, याच्यामध्ये चहा पावडर आणि साखर टाकून आणि पाणी टाकून मी चहा बनवलेली आहे. काय झालं? ठेवून दे तिथे. झालं का? बरं बरं ठीक आहे, 2 मिनिटं थांबा आता. हे हो हो, काळी चहा मी घेते, दुधाची चहा घेत नाही. माझे जे जुने व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना माहीतच आहे, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीत नसेल. तर मी काळी चहा घेते आणि काळी चहा मी बनवते पाणी, साखर आणि चहा पावडर टाकून, बस एवढेच तीनच गोष्टी टाकून. मी विलायची टाकत नाही, अद्रक टाकत नाही, काहीच टाकत नाही. त्याच्यामुळे मला गाळणी घेऊन गाळण्याची गरज पडत नाही. आणि जरी टाकले ना तरी काही मी ते सगळं चहामध्ये टाकून प्यायला घेत नाही बरं का. आता तुम्हाला दाखवते, मी चहा केला. चहा झाल्यानंतर चहा थोडासा स्थिर होऊ देते, म्हणजे एकदम उकळल्याबरोबर मी प्यायला घेते असं नाही, थोडासा स्थिर होऊ देते, कारण तर ना याच्या खाली जी आहे ना चहा पावडर जाऊन बसते. आता बघा मी चहा गाळत आहे बिना गाळणीने. हां, तर आता या स्टेजला चहा म्हणजे चहा घेतली, चहा पावडर जी आहे शिजलेली ती सगळी पातेल्यामध्येच आहे, दिसत असणार आहे बघा, दिसते चहा पावडर जी आहे ती पातेल्यामध्ये आहे. तर मी जेव्हा चहा गाळून घेते ना तेव्हा चहा पावडर सकट नाही गाळून घेत, चहा पावडर आतमध्येच राहते आणि फक्त चहा चहा कपामध्ये येते. कशाला मग या गाळणीची गरजच पडत नाही. अशा पद्धतीने मी चहा गाळून पिते. तर गाळणीची गरजच पडत नाही काळी चहा गाळायला, म्हणून मग मी गाळणीचा वापर करत नाही. पण दुधाची वगैरे चहा केली तर मग मी गाळणी वापरते, कारण तर दुधाला साय असते, मग ती चहामध्ये जाऊ नये म्हणून मग गाळून मग पित असते. पण ही गाळणी मी कोणी आले गेले तर वापरते बरं का, अशी मी घरात रेग्युलर मी वापरत नाही. 3 टाईम चहा पिते, सकाळ दुपार संध्याकाळ, कधी कधी 3 टाईम पिते, कधी 2 टाईम पिते. तर जेवढे टाईम मी चहा पिते काळी तेवढे टाईम मी चहा गाळणीचा वापर करत नाहीच. आणि कशा पद्धतीने मी गाळते चहा आणि मग कशी चहा मी प्यायला घेते ते तुम्हाला आता मी सांगितलं. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असणार अपेक्षा करते बस. तर चला मग माझी चहा बिना गाळणीने गाळून तयार आहे. <laughs> परत सांगते, माझी जी चहा आहे पण याच्यामध्ये चहा पावडर अजिबात नाही आहे, तर फक्त चहा चहा आहे. तर चला मग आता मी चहा पिते आणि चहा पिऊन झाल्यानंतर बोलते.
पाहिजे दीदी पाहिजे. सकाळी उठला अद्विक की मग त्याला मोबाईल पाहिजे, मग हे पाहिजे, मग ते पाहिजे. शिवांश ते बॉक्स उचल, तो बॉक्स उचल, उचल आणि तिकडे डस्टबिनमध्ये नेऊन टाक, टाक. इतका आवाज येतो ना, तुम्हाला आवाज येत असणार गाड्यांचा. इकडे ते कन्स्ट्रक्शनचं मटेरियल मिळतं ना, सकाळी उठल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हे सगळं चालतं. इतका आवाज असतो ना, काही विचारू नका. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये आवाज येत असणार, काही नाही. दरवाजा लावला तर थोडा कमी येतो, पण येतोच. तर आता मुलं खेळतात, गॅलरीमध्ये खेळतात, घरात खेळतात. सकाळची वेळा मुलांना खेळायला पाहिजे, मग ते गॅलरीमध्ये खेळतात, घरात खेळतात. तर मग गॅलरीचा दरवाजा उघडा ठेवावाच लागतो. ते शिवांशला तर सुट्टी आज, कारण तर सेकंड सॅटर्डे आहे, तर सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डेला सुट्टी असते, बाकी मग संडेलाच असते. तर आज सेकंड सॅटर्डे होता, तर मग शिवांशला सुट्टी होती. तर मग माझं पण मी म्हटलं तर निवांतच उठते, कारण त्याला सुट्टी असली की मग निवांत उठलं तरी चालते. मिस्टर घरी जेवण करायला येऊ शकतात. कामं वगैरे आवरून घेतले होते. काय बघत आहे तू बाहेर? काय बघत आहे तू बाहेर? आ? तू काय बघत होता बाहेर? काय बघत होता? काय बघितली? गाडी, गाडी, गाडी बघितली? झाली तुझी ड्रॉइंग? बर, हे घे, डिश घे. डिश घेतली? आता काजू दे, मनुका दे. तुला काय पाहिजे? जास्त नाही खायचे, थोडे थोडे. हा, गलम असतात ना, भिजवलेले नाही आहे ना, म्हणून मग ना बस. दिवसभरात कधी मागतो आता हा, यांनी सकाळी मागितली, आता माहित नाही तो कधी मागणार. असं असतं. बस झालं झालं, जास्त नाही खाऊ. बाजूला होय, झाले ना? बघू. 2 बदाम, 4 काजू आणि 4-5 मनुका आहेत. जा आता बस, गाडीवर बस. मी ठेवू का आता हे? मिस्टरांनी ना मस्त डबे आणले होते हे ड्रायफ्रुट्स ठेवायला, आणि बरेच महिने झाले ड्रायफ्रुट्स वगैरे आणले नाही, तर आता संपत आले. तर या महिन्यात तर किराणा आता लागत नाही, या महिन्याच्या किराण्यामध्ये आणत नाही. पुढच्या महिन्यामध्ये किराण्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणावे लागणार. आणि फ्रीज ना नेहमीच क्लीन करत असते बघा, पण इथे ना धुळीचा एवढा त्रास होतो ना की सारखं इथे धूळ बसतच असते. तर आज क्लिनिंगचा काहीच काढत नाही. आजचा सॅटर्डे आहे, उद्याचा संडे आहे. उद्या संडे आहे तर उद्या ना क्लिनिंग थोडीशी करावी लागणार. हॉलची क्लिनिंग तशी मी केली होती, आता किचनची थोडीशी क्लिनिंग करायची बाकी आहे. परत फ्रीजसुद्धा क्लीन करायचं आहे. मग म्हटलं चला उद्या संडे आहे तर उद्याच करू. सकाळी स्वयंपाक वगैरे करून झाला ना की मग एक फायदा होते बघा, म्हणजे दिवसभर निवांत राहता येते. आणि जर टिफिन वगैरे बनवून दिला नाही, सकाळी स्वयंपाक वगैरे करून झाला नाही की मग दुपारपर्यंत ते आवरत बसावं लागतं, स्वयंपाक स्वयंपाक सगळं असं करत राहावं लागतं. तर पण कधीतरी मग असं वाटते ना की निवांत उठावं. सगळे दिवसच आपल्याला सोमवारपासून रविवारपर्यंत सगळे दिवस आपल्याला सकाळी उठून तेच कामं करावे लागतात. तर मग असं वाटतं एखाद्या दिवशी की निवांत उठावं, तर म्हणून मग हे असं असतं.
चला तर मग आता अद्विकला मी त्याला थोडीशी काजू बदाम मनुका लागत होते तर ते त्याला खायला दिले. आता मी थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते आणि गॅस ओटा वगैरे चांगला पुसून घेते आणि मुलांसाठी नाश्ता काय बनवायचा त्याचा विचार करून नाश्ता बनवून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. नाश्ता वगैरे केल्यानंतर मग नाश्त्याची भांडी वगैरे सगळी घासली, गॅस ओटा सगळा आवरून घेतला आणि त्यानंतर मी फ्रेश झाले. अद्विकला पण फ्रेश करून दिलं. हे बघा इथे येतो उभा कशावर बघा, डब्यावरती उभा आहे. असेच कारनामे चालू असतात दिवसभर, हे घेऊ दे, त्याच्यावर उभा होऊ दे, उड्या मारू दे, हे जास्त कामं करते, उड्या मारू दे, गाडी घेऊ दे, गाडीवरून रेस कशी लावतो आपण त्या पद्धतीने ते गाडी पळवतात बरं का. एवढा छोटा आहे तरी लई छोटा समजू नका, एवढा छोटा आहे पण त्याचे कारनामे लई मोठे मोठे आहे. बघा तो उडी मारण्याचा प्रयत्न करतो. चला तर आता ना बोलता बोलता आणि घरातली निवांत कामं करता करता कसा वेळ गेला माहीत पडलं नाही. आणि आता वाजत आले 12, सॉरी 12 वाजून 3 मिनटं झाले. 12 वाजून 3 मिनटं झाले. मिस्टर येतात 1 वाजता लंच टाईममध्ये जेवण करायला. निवांत कामं करू म्हणून निवांत निवांत कामं करतो आणि ऐन वेळेवरती मग गडबड होते. आता तीच गडबड होणार आहे स्वयंपाक करण्याची. मुलंसुद्धा मधामधामध्ये गोंधळ घालतात, त्यांना पण बघावं लागतं, त्यांना बघत बघत आता स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि आता ऐन वेळेवरती गडबड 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 होणार आहे. चला असं आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. आताच्या स्वयंपाकामध्ये काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. बनलेल्या व्हिडिओमध्ये स्किप नका करू. कशाची भाजी करते <laughs> इतका गोष्टीचा फटाक्या, इतका गोष्टी करते ना अद्वी, काही विचारू नका. तर आताच्या भाजीमध्ये मी चण्याची भाजी करणार आहे. रात्रीच भिजायला टाकले होते आणि छान भिजले सुद्धा. तर या गुरुवारी ना भाजीपाला काहीच आणला नाही आणि असंच चालू आहे काही महिन्यांपासून की भाजीपाला खूप कमी आणायचं चाललेलं आहे, खूप जास्त आणत नाही आहे. काय झालं ना, मी जानेवारी महिन्यापासून मिस्टरांकडे व्यवहार दिला पूर्ण घरातला, पूर्ण घरातला म्हणजे भाजीपाला, किराणा झालं, सगळं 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 देणं घेणं सगळं त्यांना बघायचं होतं. म्हणजे त्यांच्याचकडे मी पूर्ण व्यवहार देऊन दिला होता. कारण असं झालं होतं की मिस्टरांना असं वाटत होतं की माझ्याकडे व्यवहार होता तर सेव्हिंग कमी होत आहे आणि मग खर्च करत आहे जास्त, असं त्यांना वाटत होतं. तर मग मीच म्हटलं की तुम्ही तुमच्याकडे व्यवहार ठेवा, या वर्षभरामध्ये मी एकही रुपया तुमच्याकडून हिशोब घेणार नाही. तर मग झालं असं की म्हणजे त्यांनी व्यवहार घेऊन घेतला या वर्षामध्ये, मी सगळा व्यवहार सांभाळणार म्हणून. तर जानेवारीपासून तर जून महिन्यापर्यंत सगळ्या व्यवहारामध्ये गोंधळ घातला त्यांनी, म्हणजे काहीच व्यवस्थित व्यवहार केले नाही. उलट जेवढे काही पैसे यायचे त्याच्यातला 1 रुपयासुद्धा सेव्हिंग झाला नाही, उलट पेमेंटच्या व्यतिरिक्त खर्च व्हायला लागला. मग मी म्हणाले की मग मी व्यवहार करत होते, मी घरातला व्यवहार सगळा सांभाळत होते तेव्हा माझ्याकडे काही ना काही शिल्लक राहत होते. पण आता तुमच्याकडे व्यवहार आला तेव्हापासून तुमच्याकडे ते 1 रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. मग सेव्हिंग कोण करत होतं, तुम्ही की मी? मग मी म्हटलं की तुमच्याकडे व्यवहार देऊन मी चुकी केली. तर मग परत मी जुलै महिन्यापासून माझ्याकडे व्यवहार घेतला. थोड्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात आणि त्याच्यानुसार मी घरात खर्च करते आणि थोडीशी सेव्हिंगसुद्धा करते. ह्या सगळ्या गोष्टी मी करते आणि करत होते, करत होते, करते आणि करत राहणार. पण ह्या सगळ्या गोष्टी मिस्टरांना जमल्या नाही, म्हणून मग त्यांच्याकडून सगळा व्यवहार घेऊन घेतला. आणि काटकसर करणं खूप गरजेचं आहे. काटकसर केलं तर पुढं काहीतरी करू शकू. आणि पुन्हा एक गोष्ट आहे की मी या वर्षाच्या एंडिंगला काहीतरी ठरवलं होतं, हे हे करायचं आहे. चला असो, आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. इथे तांदूळ जे आहे ना ते धुवून घेतले होते आणि कुकरच्या डब्यामध्ये ठेवले. आता चण्याची भाजी करणार आहे. तर मग आता ते भिजले, चणे चांगले भिजले, फक्त आता उकडायला ठेवायचे कुकरमध्ये. तर हे सुद्धा उकडायला ठेवून देते.
तर स्वयंपाकाला सुरुवात केली आणि इकडे देवपूजा सुद्धा करून घेतली, देवाजवळ दिवा लावून दिला, कुकर तर लावून दिलं होतं. तर कुकर आता होत आहे आणि चपात्यांचं पीठ मळून ठेवलं, कारण ते मुरलं पाहिजे म्हणून. चला तर आता ना जे वाटण्यासाठी साहित्य लागणार होतं ते सगळं भाजून झालं. धने, कांदा आणि खोबरं भाजून घेतलं, लसूण, जिरं आणि टमाटर याची सगळी पेस्ट करायची आहे. पण आता हे सध्या गरम गरम आहे आणि सध्याच आता भाजी काही फोडणी देणार नाही, कारण तो कुकर व्हायचा आहे म्हणून हे बाजूला ठेवून देते थंड होण्यासाठी. आणि तोपर्यंत ना चपात्या करून घेते पटकन. चणे ना छान शिजले हे बघा. चला तर एक ना तेजपान टाकते, कलमीचा छोटासा तुकडा टाकते. आता चांगला ना मसाला होऊ देते. मसाला उडतो तेलामधून जेव्हा तो होतो ना तेव्हा, तर म्हणून आता झाकून देते आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला होऊ देते. चण्याची भाजी करत आहे. चला आता मसाले सगळे टाकून देऊ. तू कशाची भाजी करते? तुला भाजी करण्यासाठी साहित्य तरी आहे का? तू गर्ल नाही आहे ना तुला भांडे आणून द्यायला फिरायला. तू गर्ल असता ना तुला छान छान कपडे, तुझ्यासाठी छान छान खेळणे सगळं आणलं असतं अद्विक. पण तू मुलगी नाही झाला ना, मुलगा होऊन आला ना. पाणी गरम झालंय आता ना, भाजी पण छान तेलामध्ये झाली, चणे पण छान तेलामध्ये मसाल्यामध्ये झाले. आता पाणी टाकून देते. जास्त पातळ नाही करत ना, जास्त घट्ट नाही करत, मीडियम म्हणजे मीडियम पाहिजे रस्सा. चला तर आता भाजी तयार आहे, गरमागरम भात पण गरम गरमच आहे आणि चपात्या पण गरमच आहे. आता मी हे आवरून घेते आणि मिस्टर आले की मग त्यांना वाढते जेवण करायला. आणि मिस्टर 1 वाजता येणार होते पण अजून आले नाही, तर मी त्यांना फोन केला. बराच वेळ झाला, 1 वाजून गेलेला. तर मग म्हटलं फोन केला त्यांना की निघाले की काय, म्हणजे ते जेवण करायला येणार नाही असे म्हणाले फोन केला तर. तर काम वगैरे असतील त्यांना, त्याच्यामुळेच ते आले नाही, नाहीतर मग जेवण करायला घरी येतातच. पण आता बघा ना, एवढ्या गडबडीमध्ये मी स्वयंपाक केला, मिस्टर येतात म्हणून. आणि आता असो, आता ते तर येणार नाही जेवण करायला, तर मग आता मुलांना जेवण देते. हे मी टाकलेलं लोणचं आहे, एक भरणी अजून फ्रीजमध्ये आहे. मी म्हटलं बाहेर ठेवून ते खराब होण्यापेक्षा नाही का आतमध्ये ठेवूनच खावी. तर मस्त लोणचं झालं होतं हे. आता एवढं लोणचं आहे एका भरणीतलं आणि एक भरणी पूर्ण भरलेली आहे आणि गोड लोणचं सुद्धा एक भरणी भर आहे. तर आता उन्हाळा येईपर्यंत पुरलं तर फारच चांगलं होईल. मी जास्त लोणचं खाते त्याच्यामुळे पूर्ण काही शक्य नाही आहे. आवरावर पण झाली, जेवण पण झालं आणि भांडी आता संध्याकाळी एकत्रच घासणार. आणि जे काही आता स्वयंपाक शिल्लक राहणार, मिस्टर आले नाही जेवण करायला तर ते रात्री होणार खायला. आणि मग रात्री जास्त स्वयंपाक करण्याची गरज नाही राहणार, थोडासा काहीतरी भात वगैरे केला तरी होऊन जाणार. चला असो, तर आता परत मला एडिटिंगला बसायचं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.